महिलांपण आज वंचित ओबीसीच्या महिला रस्त्यावर उतरल्या आहे. अनेक दिवसापासूनची आरक्षणाची मागणी आहे. तुम्हाला या आरक्षणाचा युवकांना फायदा होणार आहे, तुमच्या मुलींना फायदा होणार आहे, तर आज तुम्ही आंदोलन करताय, काय मागणी सरकारकडे तुमची?
आमच्या लेकरांना शिक्षणासाठी सवलती द्यावं. जे आमचे माणसं कुठे जरी गेले, दुसऱ्या लोकांना 15 लाख, 10 लाख असं लोन मिळतं. आमच्या माणसाला कोणी 50,000 रुपये पण देत नाही आणि आमच्या लोकांना कोणत्याच सवलती नाही आहे, कुठल्याच.
सवलत म्हणून 50,000 रुपयापर्यंत आम्हाला बिनव्याजी कर्जाची सुविधा पाहिजे सर.
जरी
अच्छा,
हा, सरकारला एक एवढीच आहे, सरकारला एवढीच मागणी आहे आमची का आम्हाला एक सवलत म्हणून सनी 50,000पर्यंत बिनव्याजी कर्ज मिळवून देण्याची क्षमता असावी आणि त्याचा वेगळा प्रवर्ग पाहिजे आम्हाला.
आमच्या लेकरांना शिक्षणाचं
तो शैक्षणिक असो या आर्थिक असो, कोणत्याही विषयामध्ये आम्हाला वेगळा गट पाहिजे. आतापर्यंत आम्ही जे आमच्या आजोबा पंजोबा ज्यांनी केलेले आहे तेच करत आलो आम्ही. मी स्वतः भरत्या मारलेल्या आहे, पण विना काही हे नसताना, पाठबळ नसताना मी स्वतः माझ्या जे पारंपरिक व्यवसाय चालतोय तोच व्यवसाय करतोय मी.
बरं, जे तुम्ही आता आरक्षण मागताय, तुम्ही पोलीस भरतीला जेव्हा गेलते तर तुम्हाला आरक्षणाचं काही याच्यामध्ये कमतरता जाणवली का? तुमच्याकडे आरक्षण नसल्यामुळे तुम्हाला पोलीस भरतीमध्ये उभा राहता आलं नाही?
सर, आता एका जागेसाठी आम्हाला लाखोच्या करोडोच्या संख्येमध्ये उभं राहता येतं, तो कुठपर्यंत आम्ही पुरवणार आहे? पाठीमागं पाहिलं तर आमचं कुटुंब आहे, घर खर्च आहे, व्यतिरिक्त खर्च आहे, याच्या मागचा आमचा पैसा नसल्यामुळं आम्हाला चार चक्रा मारायला जमत नाही, त्यामुळं आम्ही चार भरत्या मारू शकत नाही ना. ते आम्ही एक दोन भरत्या मारल्याच्या नंतर आम्हाला काय आमची कमतरता भासते आणि आम्ही जिथे तिथंच राहून जातो.
ताई, काय सांगणार? युवक सांगत होता तर भरतीला उभा होता, आरक्षण नसल्यामुळे ते पोलीस भरतीला सिलेक्ट नाही झाला. या आरक्षणात तुम्हाला किती फायदा होणार आहे?
हे आरक्षण जर दिलं तर आमच्या लेकराचा फायदा होईल ना, आमच्या पुढच्या पिढीचा, सगळ्या कुटुंबाचं नाही जरी झालं तर शैक्षणिक बाबतीत आम्हाला शैक्षणिक बाबतीत सवलती द्यावं.
आमच्या ओबीसीत राहून बी आमचा काही फायदा नाही ना. काय भेटलं आम्हाला? काहीच नाही भेटलं. जे आजे पणजे बाप दादे करत होते तेच ते करत येऊ राहिले.
बरं, असं वाटत नाही का तुमचे नेते मंडळी, तुमचे लोकप्रतिनिधी उशिरा मैदानात आले आरक्षणाच्या मागणीसाठी? तुम्ही आरक्षणामध्ये असताना तुम्हाला आरक्षण भेटत नाही, असं वाटत नाही का ताई तुम्हाला? उशी
आमचे म्हणजे आज.
उशीर आजपर्यंत असं ठामपणे उभं राहणार आमच्यात कोणी नव्हतं, आम्हाला पाठिंबा देणार कोणी नव्हतं,
अच्छा अच्छा, आता तुम्ही जे आंदोलन करताय यशस्वी करण्यासाठी काय प्रयत्न करणार महिला?
सरकार एवढंच म्हणते फक्त वाटीत पाणी सदा आमदानी, बाकीचे काहीच पाहत नाही ना, पुढचं काहीच नाही, एवढंच सांगतं फक्त, काहीच नाही त्याचा फायदा.
काहीच नाही. नुसतं ओबीसी ठेवलं म्हणून ठेवलं नावाला, आम्हाला काय भेटले?
बरं, आज
आमची मागणी इथं कंप्लीट झाली नाही, आम्ही गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जाण्यासाठी तयार आहे. आज एक नाही 100 लोक असो, आम्ही पुढच्या वेळेस हजारोनं जमा करू. इथं नाही जमलं तर पुढे जाऊ, पुढे नाही जमलं त्याच्यावरती जाऊ आम्ही.
बरं, आज
हा लढा चालूच राहील.
मुलं म्हणतायत का ह्या लढा चालूच राहणार आहे, कारण सरकारने काय दखल घ्यायची पाहिजे या आंदोलनाची तुमची?
सरकारने का आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे.
अच्छा.
आम्हाला आमच्या लेकरांना शिक्षणासाठी आणि आमचा वेगळा प्रवर्ग द्या त्यांनी.
बरं ताई, तू आज लहान बाळ तुझं घेऊन आले इथं, काय मागणी आहे समाजासाठी, काय आंदोलन करते तू? तुझं लहान आता होता ना मुलगा, बाळ घे इकडं.
बाळ द्या तिथं
होय, तुझ्या जवळ. बरं, ते लहान बाळ तू इथं घेऊन आली, नेमकं समाजासाठी आज रस्त्यावर उतरावं लागलं, तुला काय मागणी आहे?
भविष्यासाठी त्याच्या.
या आता लेकरांच्या भविष्यासाठी सरकारने पुढे त्यांना शिक्षणामध्ये सवलती द्यायला पाहिजे. 1993ला आम्ही ST मध्ये होतो, आता ते त्यांनी आम्हाला दिलं नाही आरक्षण तेव्हा.
बरं, सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
सरकारला एवढीच मागणी आहे की आम्हाला ST मधून आरक्षण पाहिजे.
जसं आम्ही
बरं ताई, आज लहान मुलगी इथं आता त्याचे ही मुलगी आहे त्याला घेऊन आलेली आहे ती. आरक्षणाची जी लढाई आहे, हे जे आता OBC मध्ये सर्व समाज OBC Maratha पण OBC मध्ये मागतायत, तुमचं आरक्षण होताना ते तुम्हाला फायदा नाही याचे.
आमचा काहीच फायदा नाही ना.
काहीच फायदा नाही, काही फायदा नाही त्यात.
आम्ही ओबीसी काय म्हणून थांबायचं?
आम्ही 1990 मध्ये ST मध्ये होतो.
हम्म.
काही कालांना आम्हाला काही कारणास्तव त्याच्यातून काढून टाकलं. तेव्हापासून तर आम्हाला कोणतेच फायदे नाहीये. तेव्हापासून नुसतं आम्ही करतो, पोटालाच माग आहे आम्ही, बाकी दुसरं काही नाही. शिक्षणात तर आमचे कुठलाही आमचा नेता आहे का, एखादा आमचं लेकरू कोणत्या सर्व्हिसला आहे का, एखादं आम्ही पैशामुळे सगळ्यात माग आलो आणि आम्हाला सवलती पण नाहीये.
अच्छा.
शेत्या नाही, कुठलं काहीच नाही.
आता या आरक्षणाची लढाई कुठपर्यंत चालणार आहे तुमची? काय
आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
आपलं नाव?
शासनाचा आतापर्यंत कोणताही लाभ मिळाला
मंदा राजेंद्र नाईक.
तुम्हाला जी मागणी करत आहे तुम्ही, कुठेतरी आज रस्त्यावर तुम्हाला उतरावं लागलं, काय प्रमुख मागणी आहे तुमची?
प्रमुख मागणी हीच आहे आमची, सर्वात प्रथम आमच्या सर्व मायक्रो OBC समाजाला वेगळा शासनाने एक वेगळा प्रवर्ग तयार करून द्या.
अच्छा.
त्याच्यानंतर आम्हाला ST मध्ये आरक्षण देण्यात यावे, कारण की आम्हाला जे OBC मध्ये आम्ही पहिल्यापासून आहे आम्ही, पण त्यातून आमच्या तरुणांना मुला मुलींना त्यातून काही फायदाच भेटत नाही आहे. आज आमचे ना कुठं विधान भवनात जागा आहे, ना कुठं आमचे उमेदवार आहे. आमच्या तरुणांना आज पण स्कॉलरशिप भेटत नाही आहे. तुम्ही बॅचलर कम्प्युटर सायन्स म्हणा, इंजिनिअरिंग म्हणा,
बरं, तुम्हाला असं वाटत नाही की उशिरा तुम्ही आता मैदानात आले, उशीर झालाय म्हणून?
उशीर झाला मान्य करतो आम्ही, ठीक आहे, काळानुसार बदल परिवर्तन व्हायला पाहिजे, पण उशिरा व्हायला आम्ही हा लढा मांडलेला आहे आणि आम्हाला सरकारकडून न्याय पाहिजे.
आणि ते जे प्रभाग वर्गामध्ये तुम्ही आरक्षण मागतात, कुठेतरी आता प्रत्येक समाजच आरक्षणाचा लढाई चालू आहे, मराठाचा चालू आहे, OBCचं चालू आहे, त्याच्यानंतर SC STचं चालू आहे.
तसं तुमचं मान्य आहे, तसं तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण 1994ला भरपूर काही जण वेगळ्या आरक्षणात दिलं गेलं.
एक मिनिट एक. हां, एक.
आमचा समाज सुद्धा तसा ST मध्ये आहे, दुसऱ्या राज्यात सुद्धा आहे. आम्हाला त्यामुळे त्या गॅजेटनुसार आम्हाला ST आरक्षण पाहिजे.
वंजारी समाज पण ST मधून आरक्षण मागताय, कसं पाहता याच्याकडे तुम्ही?
आमचा समाज जो आहे ऑलरेडी भरपूर वंचित आहे.
हां.
आज पण आमचे मुलं आमच्या व्यवसायाच्या व्यतिरिक्त कुठं शासन करते नाहीये, विभाग करते नाहीये, प्रशासन करते नाहीये. आमच्या सर्व मायक्रो ओबीसी समाजामध्ये कुठेतरी बदल व्हायला पाहिजे.
आपलं नाव?
प्रवीण छडीदार.
भाऊ, काय सांगणार, जे आज जी मागणी जी करताय तुम्ही, आज रस्त्यावर उतरायला लागलं तुम्हाला, कारण महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून वादंग उठलेलं आहे, प्रत्येक समाजाची आरक्षणावर मागण्या चालू आहे. तुम्ही असं वाटत नाही का तुम्ही उशीर झाला म्हणून तुम्ही आता चालू केलं? असं तर नाही आहे जरांगेला पाहून तुम्ही पण आरक्षणाची मागणी करताय?
निश्चितच तुम्ही विचारलेला प्रश्न अतिशय चांगला आहे. सर्वप्रथम मी आपल्याला निदर्शनास आणून देतो, 1993ला ज्यावेळेस मंडल आयोग स्थापन झाला, मंडल आयोगानं पूर्ण भारतभरामध्ये सर्व त्यांनी सर्वे केला. त्या सर्वेनुसार नाभिक समाज असो, बारा बलिता समाज असो, हा पूर्णतः मागासला आहे. अल्पभूधारक किंबहुना भूमिहीन शेतकरी हे आपल्याला पाहण्यास मिळतात. मोजून काहीतरी असे वर्ग असतात की त्यांच्याकडे थोडीफार प्रमाणात शेती असते, पण वारंवार पडणारा दुष्काळ. आम्हाला आरक्षणाची मूळ गरज याच्यासाठी आहे की ओबीसीमध्ये 354 जाती आहेत. 354 जातीमधला दरवेळेस UPSCचा कट ऑफ किती लागतो, MPSCचा कट ऑफ किती लागतो, या अनुषंगाने जर आपण तसं बघितलं तर आणखी पुढच्या 50 वर्षातही ओबीसीमधला आरक्षणाचा फायदा आम्हाला होणार नाही. त्यासाठी आमची शासनाला विनंती आहे की ओबीसीमधला मायक्रो ओबीसी हा प्रवर्ग पूर्णपणे वेगळा करा. त्यामध्ये जे पिछडलेल्या जे अजूनही प्रवाहाच्या बाहेर फेकलेल्या जाती प्रवाहामध्ये नाही आहे त्यांना त्याच्यामध्ये सामील करावं. त्याच्यामध्ये 12 बलुतेदार समाज येतात, विशेषतः नाभी वर्गाचे. हे आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून हे आंदोलन करत होतो. शासनाला आम्ही वारंवार याविषयी निवेदनं दिलेले आहे, जिल्हाधिकाऱ्याला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचा मुख्य मागणी ही आहे की जर आम्हाला मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर ओबीसीचा मायक्रो ओबीसी घटक म्हणून आमच्याकडे पाहावं व ओबीसी महामंडळ स्थापन करून अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा भूमिहीन असेल किंवा शिष्यवृत्ती देण्यासाठी आमच्यासाठी एक ओबीसीचा महामंडळ वेगळं निर्माण करावं अशी आमची शासनाला
वेगळं स्थापन करण्यात यावं.
बरं, याच माध्यमातून जे आपण मागणी करताय, कुठेतरी सरकारला याचा दबाव गट तयार करण्यासाठी तुमच्याकडे लोकप्रतिनिधी आहे का?
वारंवार विनंती केलेली आहे. आमच्या तेच आमची मागणीच ती आहे की ओबीसीचं आरक्षण 1993 पासून आमचा एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, लोकसभेमध्ये कोणी नाही, राज्यसभेमध्ये नाही, किंबहुना तुम्ही पाच ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आमचा सदस्य नाही.
प्रतिनिधित्वच नाही ना.
एखाद्या ठिकाणी ग्रामपंचायतीला कधी भेटतं ते ज्यावेळेस ते तिथला राखीव असेल ओबीसी आणि त्यावेळेस तिथं कोणी बलाढ्य तिथं लढणार नसेल तरच आम्हाला सदस्यत्व भेटतं. याचा अर्थच हा आहे की आमचा जी मुख्य मागणी आम्हाला प्रवाहामध्ये येण्यासाठी, लोकसभेमध्ये येण्यासाठी, राज्यसभेत येण्यासाठी हा आरक्षण पूर्णपणे वेगळं द्यावं. ओबीसी मधली जे मायक्रो ओबीसीची टक्क्याची सर्वे करून हा आरक्षणाचा शासनाने निर्णय घ्यावा.
बरं, जे तुम्ही मागणी करताय आरक्षण तुम्हाला भेटलं तर युवकांना काय फायदा होणार या आरक्षणाच्या माध्यमातून?
युवकांना निश्चितचपणे सध्याच्या घडीला ओबीसीचा जर तुम्ही पाहायला गेला असेल, मागच्या काही दिवसापासून MPSCचा कट ऑफ हा किती लागतोय, त्याच्यामध्ये ओबीसीचे किती होत आहे. जर आमचे गोरगरीब मुलं जे असतील, जे काम धंदे करून स्पर्धा परीक्षा देतात, पोलीस भरती देतात, आर्मी भरती देतात, यांना जर हा आरक्षणाचा टक्केवारी वेगळा झाला तर निश्चितच हा फायदा सर्व विद्यार्थ्यांना होणारच आहे. 12 बलुतेदार समाजामध्ये याचा निश्चितच फायदा होईल. आमचे विद्यार्थी हे कालांतरानं का होईना, उशिरा का होईना, हे शासनामध्ये रुजू होतील जर या आरक्षणाची मागणी मान्य झाली तर.
बरं, आता तुम्ही आज जे आंदोलन केलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, याच माध्यमातून तुम्ही मुख्यमंत्री आणि शिष्टमंडळालाही भेटणार आहे का तुमच्या आरक्षणासंदर्भामध्ये?
आम्ही हे निवेदन मागच्या एक महिन्यापूर्वीच आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्याला हे दिलेलं होतं. देवेंद्र फडणवीस साहेबांना, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु या निवेदनाची आमच्याकडनं पुरेसं संख्याबळ नसल्यानं कुठल्याही प्रकारचं याला गांभीर्याने घेतलं जात नाही. शासनाला आमची हात जोडून विनंती आहे की आम्ही मायक्रो ओबीसी म्हणून समाजात राहतो, समाजाची सेवा करतो, याच्यासाठी आमचा प्रवर्ग वेगळा करून आम्हाला आरक्षण द्यावं, ही आमची नम्र विनंती.
आपलं नाव?
सुनील गोरे.
भैया, तिकडे जा, मागं जा.
लढा आमच्या हक्काचा.
संघर्ष वंचित ओबीसीचा.
लढा आमच्या हक्काचा. संघर्ष मायक्रो ओबीसीचा.
आमच्या हक्काचा. जय शिवाजी. जय भवानी. जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेबांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवरत्न अंगरक्षक वीर शिवा माल्यांचा.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले.
द्या.